तो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवून भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला लेखा गा. अहो माझा ऐका, मी तुमच्या दारात आलो आहे. वासुदेव करीतो फेरा तू त्या पिकानी दसुरा, सावध होई रे गवारा भज भज तू शारंगधरा. मग ती बाई म्हणायची, काय ओरडू नको, आमच्या घरात सगळेच देवदेव करतात, तू काही ओरडू नको. तो पुन्हा दोन पावलं पुढे टाकले आणि मागे आला. बाई तुमच्या घरात देवदेव करणारे असतील, आम्ही भलते देवदेव केले आधी, पण कोण्या देवाला देवदेव करावं याचाही नियम आहे, तुम्ही कुठलाही देवदेव करू नका. खंडोबासी नवस करुणी मुरळी होऊन बैसले. पुढे आपुले जे का सखे सज्जन ते विवंचुनी भरी भरिले व वारी मागता पोट भरेना बहुश्रम पावले व. श्वानाची परी वृथा गुरुगुरी जाय जाचरी परी तो हरी नाही देखिला. फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
जय जगदंबे पूर्ण कदंबे जगबुध बोधे
पूर्ण कदंबे बोधे
देह तुझा अर्पिला, हे फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
देह तुझा अर्पिला. ओ फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला तुझ म्या फुलवरा बांधिला.
माझ्या घरी पाहुणा भैरव येऊन बैसलावो, त्रिगुणाचा त्रिशूळ मांडूनी प्रपंच विस्तारी लावो, जोगी बोलावणी पतार भरुनी भराड म्या घातलावो. ऐसी वरदळे सोशिली बळे झाली निर्फळे, सुखाचा लेश नाही देखिलाव, तुझ म्या फुलभरा बांधिलाव. नाना तऱ्हेचे प्रयत्न केले, ऐसी दैवते केली अनंते नवस बहु फेडिले व, परिते फलकट झाले, शेवटी गळा येऊन पडिले. शेवटी त्रास झाला, बहु जाचिले दुःख भोगिले, खूप सोसलं, पण एक कृपा झाली, वैकुंठीचे निदान ज्याचे असले जे प्रिय करावं,
वैकुंठीचे निदान जाचे असले जे करावो,
त्याची गाठ पडली देणे दिदला भय करावं,
ज्याची पडली तेने दिलाय
त्याच्या संगती गेली भक्तीने देखील भीमा तिरवो
देखील भीमा
परात्पर सोयरा
सोयरा
पुंडलिक बरा
पुंडलिक बरा
भिजला सारा
भिजला सारा
त्याने माझा बुळता हात भिजला त्याने माझा बुळता
हरी भिजला
हा त्याने माझा बुळता हात भिजला
गणगण बजला हरी भिजला.
तुझ म्या तुझ म्या फुलवरा बांधिला तुझ म्या तुझ म्या फुलवरा बांधिला
तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला
फुलवारा बांधिला तुझ म्या फुलवारा बांधिला
फुलवारा बांधिला तुझ म्या फुलवारा बांधिला.
ए जय जगदंबे पूर्ण कदंबे जगभूत बोधे
जय जगदंबे पूर्ण कदंबे जगभूत बोधे
तुझा अर्पिला
देह तुझा अर्पिला.
तुझ म्या तुझ म्या तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला
तुझ म्या तुझ म्या तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला तुझ म्या तुझ म्या फुलवारा बांधिला.
अरे कोणाच्या मागे काय पळापळी करता? हा. तो हा देवाचा ही देव बढिया माझा पंढरीराव. कोणाला.